राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ जो आहे ना हा भारतामधला नाही आहे, हा व्हिडिओ युनायटेड स्टेट अरब इमारात, ज्याला तुम्ही दुबई म्हणून ओळखता ना, हा इथला व्हिडिओ आहे. माझं काम ना सिटीमध्ये पण असतं, माझं काम असं जंगलात पण असतं. का आज आमचं काम आहे ना एवढ्या जंगलामध्ये आहे, म्हणजे लांब आहे खूपच. आजूबाजूला हॉटेल नाही आहे ना कुठलं पंक्चरचं दुकान ना पेट्रोल पंप वगैरे काहीच नाही आहे. फक्त आजूबाजूला फक्त डोंगर आहेत. त्याच्यामुळे ना बघा हे कंपनीने दिलेलं आहे पाणीचं, आजूबाजूला पाणी पण नाही मिळणार. आणि इकडे डोंगर असल्यामुळे ना गरमी खूप आहे, गरमी कम होण्याचं नाव घेत नाहीये. आणि आता महाराष्ट्रामध्ये तर आपल्याकडे पाऊस चालू आहे चांगला आपल्या देशामध्ये, परंतु इकडे पाऊस वगैरे काय नाहीये. जर इकडे पाऊस वगैरे असता ना हे सगळे डोंगर ना एकदम हिरवे हिरवे असते आणि इकडे म्हणजे दिसायला वेगळंच वेगळंच दृश्य असतं दिसण्यासाठी, परंतु इकडे असं काहीच नाहीये. मेंटेनन्स कंपनीमध्ये काम करतो मी, सगळं गाडीमध्ये आमचं सगळं सामान असतं, जे काही आम्हाला कामाचं सामान असतं, जे काही टूल्स असतात, सगळं कंपनीचे सगळं गाडीमध्ये आम्ही ठेवतो. परंतु सगळ्यात अगोदर ना आम्ही पाणी ठेवतो, कारण की असं लांब लांब काम असल्यामुळं ना इथे आजूबाजूला पाणी मिळणार नाही आणि गरमी इथे खूप आहे. गाव वगैरे आहेत परंतु खूप खूप लांब आहे, 20-20 किलोमीटर पर्यंत काहीच नाही आहे. आता जर माझी गाडी जर खराब झाली किंवा आमच्या सोबत इथे काही झालं तर आम्ही काय करू शकतो, इथे काय करणार आहोत आम्ही? म्हणजे ऑप्शन भरपूर आहे इथे. काय ना युएईमध्ये काय माहिती आहे का, दुबईमध्ये सेफ्टी फर्स्ट, म्हणजे माणसाला म्हणजे इथे खूप वागणूक चांगली दिल्या जाते. इथे माणसाला खूप माणुसकीनं बोलल्या जातं, आपल्या देशासारखं नाही आहे. आपल्यासारखं इकडे लूटपाट होत नाही आहे. जसं एखादा आम्ही इकडे रात्री बेरात्री पण आम्ही कंप्लेंटवर येत असतो, तर आमच्यासोबत असं काहीच होत नाही की जो ना करून कोणी माणूस गाडी अडवतोय किंवा आमच्याकडे काही मोबाईल वगैरे असला, काही पैसे वगैरे असले, हिसकून वगैरे घेणं, असं इकडे असं काही होत नाहीये. दुसरी गोष्ट, आम्ही ज्या कामाला आलोत ना आम्ही तेच काम करतो. आता मी तिकडे डोंगरा वगैरेमध्ये इकडे फिरायला नाही जाऊ शकत. इकडे ना इकडे म्हणजे खूप भीती असते. भीती म्हणजे ते कशी चोराची भीती नाही आहे इथे. इकडे साप असू शकतो, इचू असू शकतो आणि तुम्हाला माहितच आहे ना इकडले साप वगैरे असतात ना, खूप विषारी असतात ते. त्याच्यामुळे पहिले तर आम्हाला आमची सेफ्टी आम्हाला स्वतःलाच बघायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडे जात नाहीये आणि जे कामासाठी आलो आम्ही हेच काम करणार. दुसरी गोष्ट, जर आमची गाडी जर इथं खराब झाली किंवा माझ्या गाडीचे टायर पंक्चर झालं तर मी काय करू शकतो इथे माहिती आहे का, आमच्याकडे कंपनीचा मोबाईल असतो आणि आमच्याकडे नेट पण असतं. जर नेट नसलं ना आमच्याकडे कंपनीचा टॅब असतो, त्याच्यावरूनच आम्ही कंप्लेंट वगैरे रजिस्टर करतो. तर आमच्याकडे टॅब पण असतो, मोबाईल पण असतो, तर आम्ही नेटचा वापर करू शकतो. कंपनीमधले काही ड्रायव्हर असतात ह्याच आजूबाजूलाच, तर आम्ही त्यांना फोन करून किंवा त्यांना आम्ही मदत मागू शकतो की माझ्या गाडीला असं असं झालंय किंवा पंक्चर झाली किंवा काहीतरी आमच्यासोबत झालंय, आम्ही इन्फॉर्म करू शकतो त्यांना. दुसरी गोष्ट, आमच्याकडे कंपनीचा एक ग्रुप असतो, त्याच्यामध्ये जेवढे काही आम्ही ड्रायव्हर असतात ना त्यांचा एक ग्रुप असतो. आम्ही ग्रुपवरनं पण आम्ही कंपनीला मदत मागू शकतो की गाडी खराब झाली किंवा रिकव्हरी पाठवा किंवा दुसरी आम्हाला घेण्यासाठी गाडी पाठवा किंवा आम्हाला जेवण वगैरे पाठवा. म्हणजे एवढं आम्हाला एवढी कंपनी सुविधा देते.
रिकव्हरी जर उशिरानं जर येत असेल ना, जर आम्हाला गाडी सोडून जर आमच्या रूमवर जर जायचं असेल तर आम्ही रोडावरती किंवा कुठली पण जरी गाडी आली, जर आम्ही कोणाला पण जर हात दिला, लिफ्ट मागितली, तर आम्हाला इथला कुठला पण स्थानिक असो ना, एखादा स्थानिक जर इकडला असला ना, तो आम्हाला गाडीमध्ये बसून आम्हाला पाणी वगैरे जेवण वगैरे करून आम्हाला रूमपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे इकडले लोक असे आहेत. काही लोक सांगतात की इकडे लोक असे नाही आहेत, इकडे वागणूक चांगली देत नाही, असं काही नाही आहे. 8 वर्ष झाले त्या दुबईमध्ये काम करता करता मी प्रत्येक ठिकाणी काम केलं आहे, परंतु वागणूक खूप चांगली आहे. इकडले लोकल लोक जरी करोडची जरी गाडी असली त्यांच्याकडे, आम्ही जर रोडवर जरी उभा राहिलो तर ते येऊन आम्हाला विचारणार स्वतःहूनच की गाडीला काय झालंय, तुमच्यासोबत काय झालं. नक्कीच कोणी ना कोणी अरबिक आमची मदत करणार आहे. आणि जर आमच्यासोबत असं काही झालं, काही इंजुरी झाली का, आम्ही आजारी पडलो किंवा एखादा इचू किंवा एखादा सर्प दोष झाला, तर मग आम्ही काय करू शकतो? तर आमच्याकडे ना इकडे ना ॲम्ब्युलन्सची सुविधा खूप फास्ट असते. आम्ही काय करू शकतो, आम्ही सिव्हिल डिफेन्सला फोन करू शकतो. इथे काही जरी झालं तर आम्ही पोलिसाला जरी फोन केला मदतीसाठी तर पोलीस पण आमची येऊन मदत करू शकतात. तुम्हाला मी सिटी पण दाखवली, तुम्हाला गाव पण दाखवलं युएईचं, आणि तुम्हाला मी जंगल पण दाखवलं. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही तुम्हाला मी माहिती सांगत असतो आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही जो कोणी नवीन व्यक्ती इकडे येत असेल, नवीन माणूस कोणी येत असेल, तर ते ना घाबरायचं काहीच कारण नाही. इकडे सिस्टम वेगळी आहे. काही ना काहीतरी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. भावांना, जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल ना, तर भावांना कृपया ना चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा जा आणि इंस्टाग्रामला नक्कीच फॉलो करा. बाकी तुमचे काही प्रश्न असेल, तुमचं काही मला विचारायचं असेल, काही मत असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तुमचा भाऊ आहे, जेव्हा तुम्हाला मला वेळ मिळेल, जेव्हा मला वेळ मिळेल ना, मी तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देईल. तर भावांना, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आता या व्हिडिओमध्ये थांबतो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.